चिमणी पाहू शकता तुम्ही, अंगूर खायला आलेली आमची ही चिमणी. बघा दोन दोन चिमण्या, ही एक चिमणी आहे आणि ही एक चिमणी आहे, पाहू शकता. आमच्या इथे बघा अशा दोन दोन चिमण्या येतात. इथे आम्ही अंगूर ठेवले, पाहू शकता तुम्ही. नाही संपले काय? हे अंगूर आहेत. थांब चिंकू, चिमणी उडून जाईल. आमच्या चिंकूला चिमण्या आवडतात. ते बघा बघा, चिव आली का मग चिंकू?
चुचुदा पाणी पी,
हा, चिव चिव जा, पाणी पी, अंगूर खा, भुर उडून जा.
पाणी पी, आगुका बुमदा.
चिंकूचं गाणं म्हणा.
तुतुदा पाणी पी, नमना पी,
इकडे बघा. हा, नमना नाही, अंगूर. नमना म्हणजे नमनम जेवण. अंगूर खा,
आगुका पाणी पी,
पाणी पी, भुर उडून जा.
बुंगा.
नाही
आहा पप्पा बुंगा.
नाही मग काहीच नाही.
ई ई ई पप्पा आपे बुंगा हा देतो बुंगा.
थांब थांब थांब, आहे ते चिमणी तुझं आहे ना काय?
तुतुदा पाणी पी,
था थांब थांब, दिसते मला. ते दोन आल्या, दोन. आता खूप येतात माहिती आहे का, फ्रूट ठेवल्यामुळं. त्यांना फ्रूट आवडते काय की का? कसे घ्यावं शूटिंग तर? हे आवाज करू नको,
तुतुदा
थांब ना, आवाज करू नको, जातील उडवून पिलू.
अरे आवड आई तुतु आवड नको.
तेच बुलबुल आहे, बुलबुल. अजून एक किती शांत बसली पाण्यावर. पाणी प्यायला रोज येतात, बघू शकता.
ठीक
आवाज करू नको.
आवाज
बघ इथे एक आहे, एक इथे एक आहे कुठेतरी
कुम कुम.
उडाली.